यशोधरा तथागताच्या मार्गे निघाली. यशोधरा तथागताच्या मार्ग निघाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुणी ती झाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुणी ती झाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पती शिकवणीचा मार्ग सांगाया जगास. पती शिकवणीचा मार्ग सांगाया जगास. संपत्तीची ऐश्वर्याची ठेविली नास. संपत्ती ऐश्वर्याची ठेविली नास. सोनियाचे अलंकार ते, सोनियाचे अलंकार ते फेकली माली. सोनियाचे अलंकार ते फेकली माली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुणी ती झाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुणी ती झाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. परिवर्जा केली आणि चिवर परिधान. परिवर्जा केली आणि चिवर परिधान. भिक्षापात्र हाती घेतले बुद्धाच्या समान. भिक्षापात्र हाती घेतले बुद्धाच्या समान. राजवैभवासी करुणी दुजा शहावाली. राजवैभवासी करुणी दुजा शहावाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुणी ती झाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुणी ती झाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
देह सदा जाणीला तो पीडित जनाच्या. देह सदा जाणीला तो पीडित जनाच्या. जाच भावनेच्या होत्या तियेच्या. जात भावनेच्या होत्या तियेच्या. मनाच्या सोडून ये थाट दिला तो वैभवशाली. मनाच्या सोडून ये थाट दिला तो वैभवशाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुनी ती झाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुनी ती झाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. धैर्यवादी यशोधरेची बघून तयारी. धैर्यवादी यशोधरेची बघून तयारी. कपिलवस्ती नगरी मधल्या थक्क झाल्या नारी. कपिलवस्ती नगरी मधल्या थक्क झाल्या नारी. दामोदरा गल्ली गल्ली बुद्ध छत्राखाली. दामोदरा गल्ली गल्ली बुद्ध छत्राखाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुनी ती झाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुनी ती झाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. यशोधरा तथागताच्या मार्गे निघाली. यशोधरा तथागताच्या मार्गे निघाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुनी ती झाली. ग्रहत्याग केला आणि भिक्षुनी ती झाली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.